सध्या राज्यात सर्वत्र पावसाचा जोर आहे. एकीकडे पाण्याचा पूर वाहत असताना आगामी विधानसभा निवडणूक लक्षात घेता दुसरीकडे सर्वच राजकीय पक्षात इच्छुक उमेदवारांचा पूर वाढत आहे. यात आता सक्षम कोण, कमजोर कोण या चर्चांना सुद्धा जोर वाढत आहे. नमस्कार, मी प्रलय. या व्हिडिओत आपण बघणार आहोत चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा विधानसभा क्षेत्रात सध्या कशाचा पूर आलेला आहे. तर मंडळी, या मतदार क्षेत्राची ओळख तशी संपूर्ण महाराष्ट्राला आता झालीच असेल, कारण एकच नाव धानोरकर. या चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा क्षेत्राचे दिवंगत खासदार बाळूभाऊ धानोरकर यांच्यानंतर त्यांच्या श्रीमती प्रतिभाताई धानोरकर या खासदार झाल्या. आता त्यांची आमदारकी असलेले क्षेत्र म्हणजे वरोरा भद्रावती विधानसभा क्षेत्राची जागा रिकामी झाल्यानंतर प्रतिभा धानोरकर यांच्या जागी काँग्रेसचा उमेदवार कोण अशी चर्चा रंगली असतानाच आता या चर्चेला जवळपास पूर्णविराम लागलेला दिसतो आहे. प्रतिभा धानोरकर यांचे सख्खे भाऊ प्रवीण काकडे हे काँग्रेसचे उमेदवार राहणार असल्यावर आता जवळजवळ शिक्कामोर्तब झाला आहे. याची औपचारिक घोषणा येत्या काही दिवसांमध्ये होणार आहे असे बोलल्या जात आहे. प्रवीण काकडे यांनी वरोरा विधानसभा क्षेत्राची तयारी आता सुरू केलेली देखील दिसते आहे. याबाबत पक्षश्रेष्ठींनी देखील होकार दर्शवला असल्याची माहिती काँग्रेसच्या आतल्या गटातून समोर येत आहे. त्यामुळे प्रतिभा धानोरकर यांच्या रिक्त जागेवर इच्छुक असणाऱ्या अनेकांच्या आशेवरती आता यंदाच्या पावसाचे पाणी फिरण्याची शक्यता असल्याचे समोर येत आहे. चंद्रपूर लोकसभा क्षेत्रावर प्रतिभा धानोरकर यांनी इंडिया आघाडी उमेदवार म्हणून दणदणीत विजय मिळवला. त्यामुळे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आता महाविकास आघाडीला अच्छे दिन आले आहे. प्रतिभा धानोरकर या वरोरा विधानसभा क्षेत्राच्या Congress आमदार होत्या. आता त्या खासदार झाल्यामुळे काँग्रेसकडून वरोरा विधानसभा क्षेत्रावर आता कोणाला उमेदवारी दिली जाणार यावर चर्चा सुरू झालेली आहे. अनेकांनी यासाठी तयारी देखील सुरू केलेली आहे. यात प्रतिभा धानोरकर यांचे धीर अनिल धानोरकर, ॲडव्होकेट पुरुषोत्तम सातपुते, डॉक्टर चेतन खुटेमाटे तसेच महाविकास आघाडीचे घटक पक्ष असलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख रवींद्र शिंदे यांनी देखील वातावरण निर्मिती करण्यास आता सुरुवात केलेली आहे. काही इच्छुकांनी भावी आमदार अशा पद्धतीचे फलक देखील त्यांच्या समर्थकांकडून लावण्यात येत आहे. तर दुसरीकडे प्रतिभा धानोरकर यांचे भाऊ प्रवीण काकडे यांनी देखील आपले प्रयत्न सुरू केलेले होते. सोबतच तसं बघायला गेलं तर उमेदवारी मिळवण्याकरिता उमेदवारात जी सक्षमता लागते त्या स्पर्धेत प्रवीण काकडेच हे पहिल्या नंबरवर आपल्याला दिसते आहे. दिवंगत बाळूभाऊ धानोरकर यांच्या पहिल्या आमदारकीच्या निवडणुकीपासूनच म्हणजेच 2009 ते आता 2024 या दरम्यान सर्व विधानसभा ते लोकसभा निवडणुकीपासूनच काकडे हे त्यांचा जनसंपर्क सांभाळत असल्याने या क्षेत्रातील जनता असो, अधिकारी असो किंवा राजकीय व्यक्तींसोबत त्यांचा थेट संबंध आलेला दिसतो आहे.
वरोरा भद्रावती क्षेत्रात त्यांची फार मोठी ओळख आहे, संपर्क दांडगा आहे. त्यातच maharashtra प्रदेश congress अध्यक्ष यांच्याशी श्रीमती धानोरकर यांचे उमदे राजकीय संबंध असल्याने उमेदवारी मिळवण्याकरिता प्रविण काकडे यांची ही सक्षम बाजू आहे. शिवाय विधानसभेमध्ये धानोरकर दाम्पत्याचे स्वीय सहाय्यक म्हणून 10 वर्षाचा अनुभव देखील त्यांच्यासोबत आहे. याच विधानसभा कामकाज किंवा क्षेत्रातील मुद्दे ते उत्तमरित्या सांभाळू शकतायत हे आपल्या सर्वांना दिसते आहे. आणि निवडणूक म्हटले की शेवटी फक्त प्रश्न उतरतो तो बजेटचा, आणि तो बजेट खर्च करण्यातही आज ते सक्षम असताना आपल्याला दिसते आहे. याच सर्व बाबी प्रविण काकडे यांना वरोरा भद्रावती क्षेत्रात तगडा उमेदवार बनवत असल्याचे बोलले देखील जात आहे. जवळजवळ त्यांना उमेदवारी देण्याचे निश्चित देखील झाले असून येत्या काही दिवसात याची अधिकृत घोषणा होणार आहे अशी माहिती देखील खबरकट्ट्याला मिळालेली आहे. उमेदवारी कुणाला मिळायला हवी यावर आपले मत काय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. मनपूर्वक धन्यवाद.